ही थेंब तूप न वापरता गुळातले गोड रताळ्याचे काप कसे करायचे ते पाहणार आहोत. तर इथे अडीचशे ग्रॅम रताळे घेतलेत, ते व्यवस्थित साळून आणि स्वच्छ धुवून घेतलेत. अशा पद्धतीने त्याचे व्यवस्थित काप करून घ्यायचे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. रताळे चिरून झाले की ते लगेच पाण्यात ठेवायचे. तर आता इथे हे रताळे मी एका वाटीत काढून घेते. तर इथे एक वाटी रताळ्याचे काप झालेले आहेत. त्यासाठी इथे आपल्याला त्याच वाटीने पाव वाटी गूळ घ्यायचा आहे. आता हे रताळ्याचे काप पातेल्यात टाकायचे. आता यामध्ये पाणी टाकायचे. आता पाणी हे रताळ्याचे काप बुडतील इतकंच आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि आता पाणी टाकल्यानंतर यामध्ये गूळ टाकायचा. आता गूळ टाकून झाला की गॅस चालू करायचा. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे तुम्हाला जर गूळ कमी जास्त करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तुम्हाला कितपत गोड हवा आहे त्यानुसार गूळ घेऊ शकता. आता गॅस मध्यम आचेवर करायचा. आणि आता यामध्ये थोडीशी सुंठ पावडर, विलायची पावडर आणि थोडंसं जायफळ घालायचं. मी ते सर्व प्रमाण पाव पाव चमचा घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता यावर झाकण ठेवून एक पाच मिनिटे हे शिजून घ्यायचं. इथे पाच मिनिटं झालेले आहेत. आता आपण यावर झाकण काढूयात. आता हे शिजलंय का ते चेक करूयात. तर इथे थोडंसं कच्चं आहे. आता हे पुन्हा आणखीन पाच मिनिटं झाकण ठेवून शिजून घ्यायचं. आता इथे आणखीन पाच मिनिटं झालेले आहेत. आता आपण यावरलं झाकण काढूयात. तुम्ही पाहू शकता छान असे आता शिजलेले आहेत. हे छान असे मऊ शिजले गेले पाहिजेत. छान मऊ शिजले आहेत. आता एक मिनिटभर सर्व बाजूने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
आणि आता गॅस बंद करायचा आणि ते मस्त असे आपले हे गोड रताळ्याचे काप तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.